नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना जय गुरुदेव दत्त. दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला येत असते आणि यावर्षी दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला आली आहे आणि त्या दिवशी गुरुवार आहे. त्यामुळे हा खूप मोठा सुवर्णयोग आलेला आहे. हा योग खूप दुर्मिळ आणि शक्तिशाली समजला जातो. या दिवशी दत्तात्रयांना आवडीचे दत्तात्रय भगवानांच्या भक्तीत अतिशय निसर्गप्रेम आणि प्राणीसेवा आहे. या याला विशेष असे महत्त्व आहे. आपण या दिवशी कुत्र्यांना म्हणजे श्वानला काय खाऊ घालणार आहोत आणि त्याचा धार्मिकदृष्ट्या अर्थ काय आहे? आपण सर्वजणच म्हणतो की दत्तात्रयांच्या आजूबाजूला चार श्वान असतात आणि या चार श्वानाचे अर्थ काय आहेत, त्यांचे नावं काय आहेत? हे चार श्वान म्हणजे चार वेदाचे प्रतीक. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार श्वानांची नावं आहेत. या दिवशी कुत्र्यांना खाऊ घालणे म्हणजेच देव देवतांचा आदर करणे आणि सर्व प्राण्यांमध्ये देव पाहण्याचा संदेश. सर्वात आधी कुत्र्यांना सुरक्षित आणि सात्विकच अन्न खायला द्या. त्यामध्ये तुपाची पोळी किंवा चपाती किंवा तूप लावलेली पोळी ही सर्वात चांगला पर्याय आहे. या दिवशी श्वानांना चॉकलेट, लसूण, कांदा घातलेली खिचडी किंवा मसालेदार पदार्थ देऊ नका. दत्त जयंतीला कुत्र्यांना खाऊ घालणे म्हणजे अन्नदान, प्राणीसेवा आणि दत्तांची भक्ती या तिन्हींचा संगम होय. दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचे स्वरूप आहे आणि त्यांना प्राणीसेवा अतिशय प्रिय आहे. या दिवशी एखाद्या भटक्या कुत्र्याला पोटभर खायला घालणे म्हणजेच खरी भक्तसेवा होय. तसेच दत्तात्रयांच्या फोटोमध्ये आपल्याला गोमाताही पाहायला मिळते. गोमातेला आपण दत्त जयंती दिवशी पुरणाची पोळी किंवा चपाती खायला घालू शकता. गोमातेमध्ये तेहतीस कोटींचे देवाचे दर्शन आपल्याला घडते. त्यामुळे गोमातेला आवर्जून पोळी खायला घाला. त्यामुळे आपल्यावर दत्तबाबांची कृपा आपल्यावर राहील. तसेच तुम्ही दत्त जयंती दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करा. औदुंबराची झाडाची पूजा केल्यामुळे देखील आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. औदुंबराच्या झाडाला तुपाचा दिवा लावा, धूप लावा. औदुंबराच्या झाडाची पूजा केल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र अवश्य म्हणा आणि औदुंबराच्या झाडाला सात वेळा किंवा अकरा प्रदक्षिणा घाला आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. दत्त जयंती दिवशी आलेला योग हा फार दुर्मिळ वेळा पाहायला मिळतो. हा खूप वर्षातून योग येत असतो. दत्त जयंती आणि गुरुवार एकत्र आल्यामुळे हा महासुवर्ण योग आहे. त्यामुळे या दिवशी आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण कुत्र्याला, गाईला पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून द्यावा. तसेच औदुंबराच्या झाडाची पूजाही तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, हा होता छोटासा व्लॉग, कुत्र्यांना काय खायला घालावे.